तर श्री क्षेत्र bhimashankar येथे आज दुसऱ्या श्रावणी सोमवार निमित्तानं राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक दर्शन घेण्यासाठी दाखल होत आहेत. दरम्यान मंदिराला आकर्षक अशी फुलांची सजावट सुद्धा करण्यात आली आहे. तर मध्यरात्रीपासून भाविकांनी मोठ्या प्रमाणात दर्शन घेण्यासाठी गर्दीही केली आहे. श्री क्षेत्र bhimashankar मंदिरातून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर यांनी, बघूयात.
आज श्रावणातील दुसरा सोमवार आहे आणि मी सध्या श्री क्षेत्र bhimashankar या ठिकाणी आलेलो आहे. श्री क्षेत्र bhimashankar मंदिरामध्ये जर आपण पाहिलं तर मंदिराला आकर्षक अशी संपूर्ण सजावट संपूर्ण मंदिराला करण्यात आलेली आहे. त्यानंतर भाविकांची मोठी गर्दी संपूर्ण मंदिराच्या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या संख्येने भाविक या संपूर्ण भीमाशंकराच्या परिसरामध्ये दर्शनासाठी आल्याचं दिसतंय. माझ्यासोबत काका आहेत. काका, काय एकंदरीत सोमवारचं महत्व आहे? काय या सोमवारला एक विशेष महत्व असतं?
यो डाकिनी साकिनी का समाजे निसेव्यमान पितृशासनस्य सदैव भीमादि प्रसिद्धम तम शंकरम भक्ती नमामि. श्री bhimashankar हे भीमा नदीच्या पवित्र उगमस्थानावर बसलेले एक महाप्राचीन ज्योतिर्लिंग आहे. या ठिकाणी आज द्वितीय सोमवार आहे, त्यामुळे आज हजारो लाखो भाविकांची इथे मांदियाळी इथे झालेली आहे. दुसरा सोमवार आज संपूर्ण सव्वा महिना हा शिवासाठी पवित्र महिना आहे, त्यामुळे आज दुसऱ्या सोमवारचा जसा पहिला झाला तसा दुसरा तिसरा चारही सोमवारचं महत्व आहेच आहे.
कॅमेरामॅन निखिल सह तुषार जरेकर, pudhari News, श्री क्षेत्र bhimashankar.